भरपूर होते. काँग्रेस असो, भाजप असो, कोणताही पक्ष असो, शिवसेना असो, आणि मुंबई मराठी ग्रंथालय संग्रहालयात जायचं म्हणल्यानंतर नुसतं पटणे येणार आहेत म्हणलं तर 10-5 खोल्या आपोआप बुक व्हायचं. म्हणजे इतकं त्यांचं ते सगळीकडेच होतं. आणि ग्रंथालय क्षेत्रात तर त्यांचं नाव, मराठवाडा ग्रंथालय संघावर ज्यावेळेस आम्ही होतो त्यावेळेस मराठवाडा महाराष्ट्रात ग्रंथालय स्थापनेमध्ये एक क्रमांकावर होता पूर्ण महाराष्ट्रात. आणि साधं व्यक्तिमत्व, म्हणजे ज्याला पुढारीपण म्हणते किंवा अहमपणा म्हणते असं काही नाही. दीपकचं घर इथं आहे ना, चला दीपकच्या घरी निघाले, ते फोन नाही, काही नाही, काही नाही, उभं जायचं सर्व. आता ती जिरोबे म्हणून होती आपल्याकडं, बसवेश्वरावर त्यांनी लिखाण केलं. सहज आले एके दिवशी, अरे दीपक मला ते ह्यांच्या घरी जायचं जिरोबेच्या. सहज गेलो, काय निरोप नाही, मोठेपणा नाही, आमदार येऊ लागलेत नाही, काही नाही, इतकं साधं व्यक्तिमत्व. त्यांच्या आयुष्यात एक फार मोठा धक्का त्यांना बसला की त्यांचा तरुण मुलगा सहलीला गेल्यानंतर कोकणामध्ये गणपतीपुळे, बरोबर आहे, गणपती हां अलिबागच्या समुद्रात त्यांनी पोहायचं काहीतरी थोडंसं आता वय राहतंय ते, त्यावेळेस तो मुलगा गेला आणि तिथून त्यांना थोडंसं म्हणजे प्रकृती खरं तसे ते रोडच होते, पण तिथून मात्र धक्का खूप बसला आणि हळूहळू सगळ्या क्षेत्रातून त्यांनी अलिप्त होण्याचं धोरण स्वीकारलं. परंतु सोलापूरच्या विद्यापीठासाठी अग्रेसर भूमिका घेणारे गंगाधर पटणे, ग्रंथालय चळवळीत काम करणारे गंगाधर पटणे, समाजवादी चळवळीत काम करणारे गंगाधर पटणे, लोहियावादी विचाराचा पाठपुरावा करणारे गंगाधर पटणे आणि साने गुरुजीचे अधिवेशन करण्यासाठी रात्रंदिवस, आमचं राष्ट्रीय अधिवेशन येत होतं तर आमच्यातले काही माणसं कमी काम करत असतील पण ते येऊन बसून वरल्या ऑफिसमधून हे असं करा, ते तसं करा, ते तसं करा, जरा त्यांना ऐकत नसलं तर माझं नाव सांग, इथंपर्यंत उदगीरात येऊन सदाविजय आर्यासोबत बसणं ते व्यवस्था करणं हे खूप धडपडी व्यक्तिमत्व होतं. आज आपल्यातून ते नाहीसं झालंय. आणि शेवटी सुद्धा त्यांनी आपला देह दान केला, म्हणजे शेवटपर्यंत आपला देहसुद्धा त्यांनी समर्पण वृत्तीनं देहदान केलं. हे मोठं व्यक्तिमत्व आपल्यात जाऊन मला वाटतं 11 का 12 तारखेला हां ती बातमी आली. तुळजापूर झाला, उस्मानाबाद बरेच फोन आले की आम्हाला भेटायला जायचं आहे, पण ते काही अडचणी सगळ्याच्याही असतात. वग सूर्यवंशी वगैरे म्हणाले सगळे, मराठवाडा खादी ग्रामोद्योगवरचे सदस्य तिकडे त्यांचं तिकडेही लक्ष होतं, सगळ्या कामात त्यांचं लक्ष होतं. असं एक साधं व्यक्तिमत्व, उत्तुंग परंतु साधं आणि खरे साने गुरुजीच्या विचाराचे पाईक ते होते. या शब्दात मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना आणि गुणवंतराव पाटील आणि बिरादार या सर्वांना श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद. एक मिनिट आपण उभं राहून मौन पाळूया.
थोडं पटणे साहेबांनी बोलतो.
गंगाधर पटणे हे आमदार होते. त्यांची निधनाची बातमी महाराष्ट्र टाइम्सच्या फ्रंट पेजवर आली होती. म्हणजे आमदार असून अलीकडे राजकारण कुठं गेलं हे आपण पाहतो, पण पटणे साहेबांनी कधीच आमदार आहे याचंही येऊ दिला नाही. 1978ला ते आमदार झाले लोकांमधून निवडून आमची बिलोली देगलूर विधानसभेतून. नंतर ते विधान परिषदेवर गेले, पण त्यांनी प्रत्येक गावामध्ये ग्रंथ गेला पाहिजे हे तत्व आयुष्यभर जपलं. आयुष्यभर ते सगळ्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांना पुस्तकं भेट द्यायचे. आणि मी उदगीरमध्ये त्यांच्यामुळे आलो, ते आले की माझ्याकडे यायचे घरी. मी आणि त्यांनी महादेव कोणीकडे जायचो, कोणी त्यांचे मित्र होते आणि ही सगळी समाजवादी माणसं त्यांची मित्र होती. मग त्यांच्यासोबतच मी यांच्याकडे 2005मध्ये यांच्या वाचनालयामध्ये गेलो आणि यांनी आमचा पटणे साहेबांचा सत्कार केला होता. त्यांना वाचनालय त्यांनी हे केलेलं होतं. त्यांचा मुलगा अलिबागला गेलं तेव्हा म्हणजे कुटुंबासह गेला होता तो बीचवर. सगळे गेले, ते सगळे बाहेर आले, पण ते म्हणाले की तुम्ही थांबा इथं आणि मी आज इथं जाऊन येतो म्हणून ते गेले आणि मोठी लाट आली, ते लाटेमध्ये गेले आणि ते सगळं दुःख होतं तरी पटणे साहेबांनी कुठलीच रूढी पाळली नाही. म्हणजे ते कावळा शिवतं वगैरे हे सगळं त्यांना काहीच मान्य नव्हतं. देगलूर बोधन बिलोली बोधन रोडवरची हायवेची 2 एकर जमीन त्यांनी आपल्या शिवानंद हैबतपुरेला महात्मा बसवेश्वराच्या नावाने अनुभव मंडप करावा म्हणून दिली. इथं रघुकुलमध्ये लिंगायत आमदार खासदारांचा सत्कार ठेवला होता. त्या सत्कारामध्ये ते बोलले की त्याचा ऍक्टिव्हपणा लक्षात घेऊन मी त्याला ते रजिस्ट्री बैनामा करून दिलाय, त्याने तिथे अजून काहीच काम केलं नाही, त्याची खंत त्यांनी बोलून दाखवली. त्याच्यानंतर त्यांनी एक गाव प्रत्येक गावामध्ये ग्रंथालय कसं होईल ह्याच्यासाठी तळमळ केली. आणि आत्ता अलीकडं प्रकाश साखरे सरांच्या मेडिकलमध्ये त्यांनी शेवटचं जे पुस्तक लिहिलंय ते पुस्तक ह्यांच्याकडे ठेवलं होतं मला देण्यासाठी म्हणून. एका शिक्षकाला पाठवून दिलं त्यांनी, खंडोरावला तपासायला सांगा. ते सोमनाथ रोडे आणि ते दोघं लेखक आहेत. ते पुस्तक रोडे सर थोडं तारीख बघून प्रकाशित करत नव्हते, पण ह्यांना गडबड त्यांना अगोदरच समजलेलं असावं म्हणून ते पुस्तक लवकर व्हावं, कारण मंगळवेढा ही बसवेश्वरांची कर्मभूमी होती, म्हणून मंगळवेढ्यामध्ये जाऊन त्यांनी पायी पदयात्रा काढल्यात अनेक. त्या सगळ्याचं ते संकलन होतं. ते पुस्तक मी तपासून दिलं. मग ते आले इथं घरी येऊन ते पुस्तक बघून मग ते घेऊन गेले. म्हणजे असं एक अत्यंत राजकारणामध्ये असून सुद्धा राजकारणापेक्षा वेगळा, सगळे लोक पक्ष बदलून गेले पण त्यांनी आपला पक्ष सोडला नाही. आणि त्यांच्यामुळे आम्ही लहान असतानापासून आम्हाला महाराष्ट्रातले सगळे विद्वान, मी त्या साने गुरुजी शाळेमध्ये होतो, माझे काका ॲडव्होकेट एम कुंचुलीकर आणि पटणे साहेब दोघेही त्या शाळेचे हे आहेत, मेंबर आहेत. आणि ती शाळा आमच्या घराला लागूनच आहे, गांधीनगर म्हणून एक सोसायटी आहे विरोलीमध्ये. आणि मग तिथं गांधीनगरच्या मैदानामध्ये ते म्हाळप्पा पटणे व्याख्यानमाला म्हणून चालवायचे आणि त्या व्याख्यानमालेमध्ये महाराष्ट्रातली सगळी डोळे सरांपासून ते रोडे सरांपर्यंत सगळी विद्वान तिथं येऊन गेलेली आहेत. आम्ही लहान असताना शाळेत असतानापासून ते ऐकलो. मग त्याच्यामुळं ही विचारधारा सुरू झाली. ती आणि गुणवंतराव पाटील हे सुद्धा मित्र होते, त्यांचं त्यांचं एकाच दिवशी निधन झालं. शिवराज पाटलाचं 12 मागच्या महिन्यात 12ला झालं आणि या महिन्यातल्या 12ला त्यांचं झालं. आता राजकुमार बिरादारबद्दल तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मागच्या वर्षी आपण त्यांच्याकडं कार्यक्रम घेतला होता. यावर्षी ते मोठा कार्यक्रम घ्या सर आमच्याकडे म्हणत होते, कारण यावर्षी त्यांची ग्रामपंचायत आपल्या उदगीरमधली लातूर जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत म्हणून त्यांच्या पत्नीला राष्ट्रपतीकडून पुरस्कार मिळालेला होता आणि त्याच्याबद्दलची त्यांची तळमळ होती की सर आमची मुलाखत करा. रामभाऊ, मी, सूर्यवंशी सरांनी गेवराईमध्ये आम्ही एक व्हिडिओ केला होता त्यांच्या वनराईबद्दलचं, पर्यावरणाच्या प्रेमाबद्दलचा. तो व्हिडिओ अनेकांनी बघितला, ती स्मृती म्हणून राहून गेली. तर त्यांची इच्छा होती, पण आपल्याला ते काही करता आलं नाही, त्यांचं निधन झालेलं आहे. आणि म्हणून होळीकर प्रतिष्ठानच्या वतीने ह्या तिन्ही शिक्षण क्षेत्रामध्ये असलेल्या व्यक्तींच्या स्मृतीला उजाळा मिळावा म्हणून आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू, त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी अशी प्रार्थना करू. मी माझे दोन शब्द संपवतो. तर आपण 2 मिनिट शांत थांबू.